आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी शरद सहकारी बँक लिमिटेडची 51वी वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन शासकीय तंत्रनिकेतन कॉलेज अवसरी खुर्द कवयित्री शांता शेळके सभागृह या ठिकाणी करण्यात आले होते. आंबेगावचे आमदार सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व शरद सहकारी बँकेचे चेअरमॅन देवेंद्र शेठ शहा यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. यावेळी विवेक वळसे पाटील, किरणताई वळसे, पूर्वाताई वळसे, भीमाशंकरचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, संचालक अजय घुले, शरद सहकारी बँकेचे सर्व संचालक, सर्व सभासद व इतर मान्यवर उपस्थित होते. सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. चला तर पाहूया आमदार दिलीप वळसे व चेअरमॅन देवेंद्र शेठ शहा यांनी काय विचार मांडले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, पुणे.
अशी आहे की साधारणपणानं वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांनी प्रश्न विचारले पाहिजेत, संचालकांनी नाही. संचालकांना प्रश्न विचारायची संधी ही संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये असते. हा जो अहवाल आहे तो अहवाल संचालक मंडळाने वाचून मान्य केलेला असतो आणि तो अहवाल आपल्यासमोर त्या ठिकाणी दिला जातो. आणि आता इथं सुद्धा काही सन्माननीय सदस्यांनी सूचना केल्या, त्या स्वीकारल्या, आपण स्वीकारू, त्याचा काही प्रश्न नाही. परंतु ती पद्धत सगळ्यांनीच पाळली पाहिजे, एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
या ठिकाणी 51व्या शरद सहकारी बँकेच्या या मीटिंगसाठी या ठिकाणी आज आपण आलात, त्याबद्दल मी बँकेच्या वतीनं खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी आपल्या खास करून या नव्या सभागृहामध्ये जेव्हा मीटिंग घ्यायची होती तर मीटिंगचा उद्दिष्ट हा अतिशय साफ आणि स्वच्छ होता की साहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं शांताबाई शेळके यांचा पुतळा किंवा स्मारक असं काही बांधण्याऐवजी हे जे भलं मोठं सभागृह आणि तो पाहण्याचा योगायोग असा काही आला नसता, कारण इंजिनिअरिंग पॉलिटेक्निकची मुलं कधी वापरतात, नसेल तर ते निवडणूक अधिकारी वापरतात. एक वर्ष झालं या सभागृहाला जवळपास.
आम्ही संचालक बोर्डात ज्यावेळा मी मांडलं की शिवगिरीत आपण दरवर्षी अनेक वेळा करत असतो, परंतु बँकेची ज्या पद्धतीने भरभराट या ठिकाणी होत आहे, ज्या पद्धतीने बँकेला लोक साथ देत आहेत, त्याच पद्धतीचं एक वैभवशाली या ठिकाणी नाट्यगृह साहेबांनी जे बांधलेलं आहे ते आपल्या सगळ्या सभासदांना त्या निमित्तानं याचा योग आणि दर्शन घडावा आणि सर्व संचालकांनी नामदार साहेबांनी ते ॲक्सेप्ट केलं. नाही तर क्रिटिसायझम म्हणून म्हणत होते, एक बाजूला मिटिंग न्यायची का काय, सध्याच्या राजकीय परिस्थिती आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टीमुळं तुम्हाला मिटिंग काय हे करून घ्यायची का काय. पण मी खास करून काल राजूभाईला सांगितलं, राजूभाई तुझ्या पायाची अडचण आहे, इथून सुद्धा दरवाजा आहे, पण साहेबांनी काय वैभव या तालुक्यात करून ठेवलेला आहे आणि आपली सगळी या ठिकाणी जबाबदारी या ठिकाणी आहे की या तालुक्यामध्ये असेल, या राज्यामध्ये असेल, ज्या नेतृत्वाला इतक्या मोठ्या पद्धतीने आपण साथ दिल्यानंतर आपल्या सगळ्यांची मान उंचावेल असं राज्यामध्ये कुठेही गेला आपण एक बाजूला आंबेगाव सांगतो आणि दुसऱ्या बाजूला वळसे पाटील सांगतो, इतकं सांगितलं की तो माणूस आपल्याला वळसे पाटलासारखे ट्रीटमेंट देतो. कारण साहेबांनी जे गेले 30-35 वर्षात काम केलेलं आहे, मी त्यांच्याबरोबर अनेक वर्ष सामाजिक काम करत असताना गेले 2004 पासून 5 पासून या ठिकाणी साहेबांनी माझ्यावर ही जबाबदारी ज्या वेळा दिली, आपल्या सगळ्याला माहिती आहे की नामदार साहेबांनी या ठिकाणी दादांची 72च्या दुष्काळामध्ये काय काय या तालुक्याला गरज असली पाहिजे, तर सगळ्यात आधी सावकाराच्या पाशातून ही माझा शेतकरी त्यांना मदत होण्यासाठी स्वतःची आपली सहकारी बँक यशवंतराव चव्हाण साहेबाचा विचार घेऊन या ठिकाणी सगळ्यात आधी, मग त्यात माझे वडील असतील, बाकीचे लोक त्या वेळा दादांचे सहकारी सगळे असतील, त्या सगळ्यांनी मिळून जसं महाराज या ठिकाणी बोलले की आम्ही 55 रुपयाचे शेअर होल्डर असायचो, असे अनेक जुने नवे सभासद पण या ठिकाणी जमलेले आज तुम्हाला सगळ्याला अभिमान वाटला पाहिजे की अनेक बँकेचे सभासद आणि ठेवीदार या ठिकाणी औरंगाबादपासून नगरपासून सगळ्या ब्रांचेसमधून जवळजवळ 2-2 5-5 10-10 लोक या ठिकाणी बँकेवर प्रेम दाखवण्यासाठी आलेले आहेत. त्या सगळ्यांचं या ठिकाणी विशेष मी आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.